मी उमेश. माझ्या घरी आई बाबा आणि मी असे तिघे राहत होतो. आई बाबा घरीच राहायचे. माझे आई बाबा दरवर्षी उन्हाळ्यात एक महिन्यासाठी गावात राहायला जात होते. तिथे आमचे घर होते आणि शेती पण. मी जॉब करत होतो. मला इथे जॉब करून तीन वर्ष झाले होते आणि माझे पद पण या ऑफिसमध्ये मोठे झाले होते. तशी माझी आधी एक मैत्रीण होती, पण मला त्यावेळेस जास्त वेळ नसायचा, त्यामुळे मी जास्त वेळ कुणाला देऊ शकत नव्हतो. त्यामुळे हळूहळू मैत्रीण आणि माझे बोलणे बंद झाले. मला पण थोडं वाईट वाटत होते, पण करू काही शकत नव्हतो, कारण तो वेळच तसा होता. माझ्याकडे एक मोलकरीण कामाला यायची. तिचे वय माझ्यापेक्षा जास्तच होते, पण तिची हाईट कमी असल्यामुळे तेवढी ती वाटत नव्हती आणि पाहायला मीडियम होती. ती दोन टाइम आमच्याकडे कामाला यायची आणि सर्व कामे तिचं करत होती. तसे माझे लक्ष जास्त तिच्याकडे नव्हते, पण हळूहळू माझे लक्ष पण तिच्याकडे केंद्रित होत गेले. पण मी तिला जाणवू देत नव्हतो की माझे लक्ष तिच्याकडे आहे म्हणून. तिचे आणि माझे बोलणे होते राहायचे आणि मी तिच्या सुंदरतेची तारीफ करत होतो आणि मी तिची तारीफ केल्यावर ती फार आनंदित व्हायची. असेच आमचे सुरू असायचं. ती माझ्या खोलीत कामाला आली की मी तिच्या सोबत बोलायचो आणि ती पण माझ्या सोबत बोलायची. असाच वेळ निघत होता आणि आमचे बोलणे वाढले होते. आता आमच्या मस्करी पण होत्या आणि त्या मस्करीमध्ये आमचा स्पर्श पण व्हायचा, पण ती काहीच नाही म्हणायची. मी कधी काही खायला आणले की तिला नेहमी द्यायचो आणि ती फार आवडीने खायची. आणि कधी ती म्हणायची, साहेब तुम्ही माझे खूप काळजी करता. मी तिला नेहमी म्हणायचो, तू मोलकरीण नसून आमच्या घरामधलीच आहे. पण आता आमची जवळीकपणा थोडी वाढली होती आणि आम्हाला ती समजली होती. आता तर ती वेळ पाहून माझ्या खोलीत यायची आणि माझ्या सोबत जवळ बसून बोलायची आणि मला पण फार छान वाटायचे. असेच दिवस निघून जात होते आणि आम्ही फार मनमोकळ्यापणाने बोलत होतो आणि एकमेकांचे होत होतो. ती एक दिवस कामाला नाही आली की मला चांगले नाही वाटायचे आणि तिचे पण तसेच होते. मी जर कुठे कामाने बाहेर गेलो तर ती मला म्हणायची आणि त्यानंतर आम्ही फार बोलायचो. तेच आमचे दिवस जाऊ लागले आणि आम्ही फार जवळ येऊ लागलो. आता ती आली की थोडा जास्त वेळ थांबायची आणि आम्ही वेळ मिळाला की बोलत होतो. आणि तिला एक दिवस लग्नाला बाहेर जावे लागले आणि ती माझ्या आईला सांगून निघून गेली. घरी आले तर मला कळले की ती लग्नाला गेली आहे, पण मला तिचा राग आला होता, कारण ती मला न सांगता गेली होती. आता मला पण घरी गमत नव्हते, म्हणून मी असाच बाहेर जात होतो. तिच्याकडे मोबाईल पण नव्हता आणि असेच चार दिवस निघून गेले आणि पाचव्या दिवशी ती आली आणि आल्यावर कामे करता करता माझ्या खोलीत आली आणि माझ्याशी बोलू लागली. पण मी तिच्यासोबत बोलत नव्हतो आणि तिच्या बोलण्याचे उत्तर पण देत नव्हतो. ती मला खूपदा म्हणत होती, काय झाले तुला, का बर तू असा करत आहे, तू माझ्याशी बोलत का बर नाही? मग मी रागातच तिला म्हणालो, तू गेली तेव्हा मला सांगितले का बर नाही? तर म्हणाली, मला वेळच नाही मिळाला सांगायला, आणि मला सॉरी म्हणू लागली. पण मी मुद्दाम आता अजून रागात असल्याचे नाटक करत होतो आणि ती मला अंजूनच समजावत होती. आणि हे चालू असताना मला फार आनंद येत होता. नंतर मी तिच्या सोबत बोललो. असेच दिवस जाऊ लागले आणि आता उन्हाळा लागला होता. आई म्हणाली, नेहमीप्रमाणे यावर्षी पण आम्ही गावाला जात आहे. मी हो म्हणालो आणि एक आठवड्यानंतर ते गावी गेले आणि मी ऑफिसला गेलो. संध्याकाळी आलो आणि फ्रेश झालो आणि दाराची बेल वाजली. बघतो तर ती आली होती. ती आली आणि आपली कामे करू लागली. मी पण तिच्या सोबत किचनमध्ये गेलो आणि तिच्या खोडी काढू लागलो. तर ती म्हणाली, थांब जेवण बनवू दे. नंतर मी आपल्या खोलीत बसलो आणि ती काही वेळाने आली आणि म्हणाली, जेवण बनवले आहे. मी म्हणालो, घेऊन ये, आपण सोबत जेवण करू. आणि आम्ही जेवण केले. जेवण करून मी बसून होतो आणि ती काही वेळाने आली. आता तर आम्ही दोघेच होतो आणि आम्हाला रोखणारे कोणीच नव्हते आणि आम्ही आता त्या संधीचा लाभ घेऊ लागलो. मला तर ती वेळ फार हवी हवीशी वाटू लागली आणि तिचा चेहरा तर पाहण्यासारखा झाला होता. आमच्या मनात अनेक दिवसापासून मनात लपवून ठेवले होते ते आज बाहेर निघू लागले होते आणि आम्ही त्याचा भरपूर आनंद व्यक्त करत होतो. आम्हाला ही वेळ न संपणारी वाटत होती आणि आम्ही त्या वेळेत सामावून गेलो होतो. असेच होऊन थांबले आणि ती म्हणाली, जाते मी, मला वेळ होत आहे. आणि नंतर आम्ही अनेक दिवस आमचा वेळ एकमेकांना व्यक्त करू लागलो आणि आता या गोष्टीला खूप दिवस होऊन गेले आहे आणि ती आता पण आमच्याकडे कामाला आहे. गोष्टी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.